आज जर तुम्ही आत्मक्लेशाचा जो उपोषण तुम्ही या हत्तीसाठी केलात, म्हणजे हत्ती वाचवण्यासाठी म्हणा किंवा ह्या सगळ्या ओव्हरऑल ह्या सगळ्या गोष्टीसाठी केलात, तर जरा त्याच्याबद्दल माहिती सांग की नेमका तुमचा काय त्याच्यातनं मोटिव्ह हा किंवा कशासाठी तुम्ही ह्या सगळ्या.
काय ना की आमच्या कोकणातली माणसं आम्ही राखणदाराक पुजतो, निसर्गाक आम्ही मानतो आणि आम्ही आमची एक अशी भावना आहे की ह्या ज्या काय आमच्या निसर्गातलो राखणदार आसा त्याच्यामुळे आमचं अस्तित्व आसा ह्या कोकणातला. आणि आज अशी परिस्थिती आहा की त्याच्या रूपात ह्यो जो आमचो गजानन इलेलो आसा, आमचो जो ओंकार आसा, त्या हत्तीकच खंय तरी नेवन दुसऱ्या जंगलात टाकूचो म्हणजे ही जंगलां तोडूंक आमी मोकळे अशा पद्दतीचा काहीतरी एक म्हणजे हा आमकां कळना इतके आमी खुळे ना, म्हणजे कोकणची माणसां सादी भोळी पण खुळी नाही, तर ह्यो खुळेपणाचो व्यवहार आमी करूचो नाय. तर आमकां खंय तरी कळत आसा की आतां ह्या जर आमी राखणदार हत्तीक जर आमच्या जर जावंक दिला तर उद्या आमचं अस्तित्व सांबाळणारो कोण नसतलो. म्हणून आमी आज निषेध व्यक्त करण्यासाठी मी आणि अक्षय आम्ही ठरवला की आज आम्ही हयसर आमची जी जीवनशाळा आसा थंयसर आमी आज दिवसभर आमी काही न खाता आमी आत्मक्लेश करायचो, स्वताक त्रास करून घ्यायचो, कारण आमी हतबल असो. आज व्यवस्थेपुढे आमी सगळेजण हतबल असो. मी माझ्या बोलण्यातनं व्यक्त होतलय आणि अक्षय त्याच्या चित्रातनं व्यक्त होतलय. सो ह्या ज्या काय आपण दिवसभर चित्र बघतो, अक्षय त्याच्याबद्दल तुका सांगितच की नेमक्या आमचो काय ह्या चित्रातलो जो काय गर्भित अर्थ हा त्याच्याबद्दल अक्षय जरा.
ॲक्च्युली ताच होता की <clears throat> ह्या चित्र नुसतं हत्ती किती सुंदर दिसत किंवा माका हत्तीचा किती चांगला चित्र काढू येता ह्या माका त्याच्यात दाखवचा नव्हता. तर माझी भावना अशी होती की जी मी <clears throat> झाडांची सिरीज करतोय किंवा ट्रिस्केप म्हणा किंवा त्याच्यावर येणारा मॉस वगैरे, ह्याचा कारण कदाचित ह्या हत्तीच असत किंवा हे ॲनिमल्स असत, ही पूर्ण बायोडायव्हर्सिटी आहे, ह्या सगळा कारण हा की जा माका इन्स्पिरेशन मिळाला. तर फक्त झाड नाही हा, झाड दिसता पण त्याच्या पलीकडे जा ह्या सगळा चालला तर त्या कदाचित ह्या प्राण्यांमुळे असतात. म्हणून मी ह्यो प्राणी ग्रे कलरचो रंगवून वेगळो न करता तो झाडांमध्येच किंवा त्या पूर्ण सिस्टीमच्या एकरूप राहतो. त्याच्यासाठी मी हो एकच कलर बॅकग्राऊंडला वापरलाय आणि तो त्याच्यात मर्ज झालेलो आहे. सगळे प्राणी किंवा आपण म्हणा हे सगळे मर्ज आहो, आपण फक्त डोळ्यांका वेगवेगळे कलर्स असल्यामुळे दिसतात पण आपण सगळे हे एकरूप आहोत. तर ह्याच्यात ह्यो ह्यो कलर वेगळो का वाटता, तर ह्याच्यामध्ये जी ही ह्यो जो हत्ती चाललो ज्या दिशेने आणि जो हत्ती ज्या दिशेने चाललो तो जर थंय नसात तर ही अशी आग लागतली. आग म्हणजे नुसती आग म्हणजे मी त्या अर्थान आग नाही, तर ही भकास होताला, सगळा उन्हाळ पडताला, कारण हे सगळे प्रेडिटर होते, एकमेकांची अन्न साखळी असतात किंवा हे सगळे संरक्षण, हे राखणदार असतात सगळ्याच्या. जसं की तो जिकडे जाता तो तिकडनं आपल्या सोंडेतनं पाणी मारतो, हे सिम्बॉलिझम आहे, ह्या काय ॲज it is किंवा रिअलिस्टिक चित्र नाही, हे सिम्बॉलिझम आहे. तो पाणी मारता त्याच्यामुळे कदाचित ह्या सगळ्या हिरव्यागार आणि जे का आपण समृद्ध म्हणतो, समृद्ध कोकण म्हणतो, तर कदाचित ह्या सगळ्या गोष्टींमुळे तर फक्त नुसतं आपणा झाडा किंवा दुसरा काहीतरी आणला म्हणून कोकण होचा नाही. तर हे सगळे गोष्टी असणं खूप गरजेचं. तो पक्षी सुद्धा खूप इम्पॉर्टंट होतो त्या गोष्टीसाठी की तो सुद्धा फ्रेश वॉटरचा एक सिम्बॉल हा. जिकडे शुद्ध पाणी आहे ना तिकडेच तो असता, तिकडचेच तो मासे खाता, म्हणजे त्याची शिकार पण तिकडेच हा. त्याच्यामुळे मग कदाचित मी माझ्या डोक्यात ही अशी कल्पना येली आणि ती मी दाखवण्याचा प्रयत्न केला आणि व्यक्त झालं की जा माका काय वाटतं. आणि माझा खरंच ह्या सगळ्यामुळे मी असं आहे असं माका वाटतं. माझी पेंटिंग्स असते किंवा इन्स्पिरेशन असते ह्या त्या सगळ्यामुळे, फक्त झाडं नाही तर झाडाच्या पलीकडे ज्या लोकांका दिसणार नाही आता माझ्या मनात आणि आज कदाचित माझ्या या हत्तीच्या रूपातनं कदाचित त्या कॅनव्हासवर येईल आणि तो आज ह्यो दिवस होतो.
प्रसाद, तुका एक ह्या चित्राकडे बघून काय तुझ्या मनात भावना येतात की हा चित्र त्याने असा एक कन्सेप्ट त्याने क्रिएट केलेली आहे, इकडे आग हा अर्बनायझेशन किंवा आपण जी माणसान लावलेली मानवनिर्मित जी आग हा किंवा वणवं पेटवलेलो आहे त्यापासून तो हत्ती हे जवळजवळ त्याच्या शेपटीक पण थोडीशी इकडे लागत दिलेली आहे, पण तो स्वतः काय म्हणतात, तो स्वतः त्याच्यात ह्या होता फोपाळता, पण तो जंगल वाचवतो तरी पण प्रयत्न करता. तर ह्या बघून तुझ्या मनात एक काय वाटतं तुका?
जसं अक्षय म्हणालो की एक आर्टिस्ट एक चित्र काढत असताना ता एक फक्त चित्र नसान त्याच्यातल्या आतले भावना असत. आणि अक्षय ज्या पद्धतीन आम्ही बघतो की तो ज्या पद्धतीन त्या आमचे बरेचसे आम्ही खूप देवराये फिरलो, आमच्या सोबत प्रवास असा या सगळ्या 3 तालुक्यांमध्ये आम्ही सतत फिरत असतो आणि आमकां नेहमी दिसणारी गोष्ट ही हा की ह्यो जो हत्ती हा ना ह्यो म्हणजे कोकणाची बायोडायव्हर्सिटी प्रेझेंट करता, कोकणाचं जंगल प्रेझेंट करता. जंयसर हत्ती नाय थंयसर भकासा, जसो हत्ती येता नाहीतर कोकणात इलो नसतो ना हत्ती, खंय तरी राजस्थानात गेलो असतो, तेका तुमी आज घेवन वंतारात जातात त्या भकाशी गुजरातमध्ये. तर ह्यो जो आमचो कोकण पट्टो हा ना तेका हय येवसारक्या वाटता, कारण हयसरच्या इकोसिस्टीमला तेची गरज हा आणि तेका हीच इकोसिस्टीम हवी हा. माणसांसारखे ते प्राणी मायग्रेट करणार नाही. माणूस कित्याक मायग्रेट करतात, बरो जॉब गावाक वयो म्हणून मुंबईक जातात. त्यांची खरी ग्रीनरी कोकणात असताना कोकणातली माणसं भाकाशी करण्यात बँड्रात जाऊन राहतात ना. पण हत्ती तसो नाही, हत्ती ज्या ठिकाणी आसा थंयसर डायव्हर्सिटी हा, म्हणजे तो एक प्रकारे इंडिकेटर हा एका खूप घनदाट डेन्स रेन फॉरेस्टचो, जा की कोकण हा. जसं तो म्हणालो की त्याच्यातनं जो फ्रेश वॉटर येता थंयसरच एक किंगफिशर हा, तो डिचो जेका आमी म्हणतो, तर तो डिचो ह्यो इथल्या जलजंगल जमीन म्हणतो, एके ठिकाणी जंगल ह्या कोकणातला जल जो आसा पवित्र तेचो इंडिकेटर म्हणजे तो आसा. आणि ज्या वेळेस ही सगळी आग लागलेली आहे, ह्या सगळा संपलेला, तरी सुद्धा एके ठिकाणी कोकण शिल्लक हा. आणि म्हाका वाटतं ह्या हिरव्यागार ह्या कोकणा आणि ह्याच्या मागचा जो आसा ता कदाचित कोकणाचा भविष्य किंवा आताचा खंयचा तरी भागाचा वर्तमान हा.
बरं. हत्ती गेल्यानंतरचं चित्र ह्या असंच दिसतं
हा, असाच दिसताना तर ह्या खूप रिलेटेबल हा. आणि
ओमकार हत्ती आता प्रत्येक गावागावातनं एक खलाशासारखो, जसं एक खलाशी जहाज घेऊन निघालेलो असता, तसं प्रत्येक गावातनं तो एक प्रवास करता. ह्या प्रवासाकडे बघताना तुका काय वाटतं, म्हणजे नेमका ह्यो काहीतरी सांगूचो प्रयत्न करता, प्रत्येक गावागावात जाऊन लोकांका काहीतरी ज्ञान देण्याचा प्रयत्न करता, काय वाटतं तुका त्याच्याबद्दल एकूणच?
माका असं वाटतं की लहानपणापासून आम्ही कोकण इतक्या बघितला, पण कधीच आम्ही रस्त्यावर फिरणारो वाघ, रस्त्यावर फिरणारो हत्ती, रस्त्यावर फिरणारो किंग कोबरा बघूक नाही होतो. आणि ही सगळी राखणदाराचीच रूपा असत. ह्या काय मोठा सांगूक नको, कारण आमच्या घरात जो गणपती येतो तो काय वेगळा रूप हा काय, तोही निसर्गाचोच भाग आणि त्याका जी माटोळी बांधतो ती सुद्धा नैसर्गिकच असा.
बघ.
त्याका तर खाऊक दितो ता म्हणजे आम्ही तो एवढा मोठा पोट म्हणजे हत्तीचाच खाणा आता, त्याका पोसण्याची ताकद कोकणात नाही हा का? नसात तर मग कोकणातली माणसं म्हणतात, कोकणातली माणसं ही साधी भोळी आणि मिनिमलिस्टिक जगतात, पण ती सण मात्र साजरे करताना खाऊक मात्र जबरदस्त दितात ना देवाक. तर ह्या जी काही समृद्धता ना ती आमची आहे ना निसर्गाचा. तर त्याच्यामुळे माका असा वाटता की ह्यो जो हत्ती आज फिरता ना, ही कदाचित आज तुमचं अस्तित्व दाखवण्यासाठी तुमका फिरता की खरंच तुम्ही कपॅबल आहात माका पोसण्या इतके, खरंच तुमका वाटता की मी आता हय रवाक होय, मी जर आज रवाक होय ना तर तुमका तसाच रवाचा लागतला जसा तुमका आधी तुम्ही जसे जीवनशैली जगत होत्यात आणि छान आनंदात, आणि तुम्ही आधी किती ह्या मातीशी, शेतीशी, निसर्गाशी कनेक्ट होतात तर माझ्याकडे आज हत्तीक लोक गंमत म्हणून बघतात, म्हणजे तरुण त्याचे फोटो काढतात, रील काढत असत, त्याची मजा घेत असत. ती मजा घेऊ नका रे बाबा, ह्या तुमचं अस्तित्व, ह्या हेका तुम्ही ताडोबातलो हत्ती, ह्या हत्ती नाही तो, थैलो वाघ नाही तो. तर ह्या गोष्टी माका वाटतं की तो फिरता तर त्याका ह्या पद्धतीने आपण घेऊया, त्याच्या मागचा बॅकग्राऊंड आपण समजून घेऊया.
आता लोक काय म्हणतात किंवा जे एक वर्ग असा किंवा एक जो समूह असा तो म्हणता काय एक हत्ती गेलो कोकणात तर काय होताला, किंवा एक हत्ती जाण्यामुळे काय सो इकोसिस्टमवर एवढा ह्या होताला, किंवा एवढ्या लोक कशाक त्याका विरोध करतात हत्ती इकडनं जाण्यापासून, तुका काय वाटतं की एक हत्ती जर गावातनं गेलो काय फरक पडतो?
हजारो माणसं गेल्यानंतर सुद्धा जो फरक पडतो नाही तो एक हत्ती जाऊन पडतो. कारण माणसांचा जीवन ह्या निसर्ग उद्ध्वस्त करणारा आणि हत्तीचा जीवन हे निसर्गाक राखणारा जीवन हा. कारण it is a top predator in the ecosystem. इकोसिस्टीममध्ये हत्तीचो मोठो रोल हा तो म्हणजे अन्न साखळी असा तसाच ठेवणं, त्याची समृद्धता राखून ठेवणं. म्हणजे ह्यो हत्ती नुसतो ज्या भागात चलताना त्या भागामधली जी झाडं जैवविविधता असा ना त्याका तो हेल्प करीत जात असता. त्याच्याबरोबर एक इकोसिस्टीम असा ती तो सांभाळीत असता. आणि त्याचा असा फिरणा म्हणजे कित्येक प्रकारच्या इतर जे आमचे नुकसान देणारे जे प्राणी आहेत त्यांका एक प्रकार ह्याची दहशत हा. ह्यो ज्या भागात असा थंयसर पटकन दुसरे प्राणी येवचे नाही ना, त्याच्यामुळे तो आमची शेती राखता असा एक प्रकारे, मग त्याच्यातला तो थोडासा तो खात असा. एक हत्ती सारखो जो प्राणी गेल्याच्यामुळे ह्या आमचा जा इको सेन्सिटिव्ह ज्याका आपण जंगल म्हणतो किंवा कांतारासारख्या ज्या आमचा ज्या कोकणाची जी एक देवराई हा ती तिचा जा एक इकॉलॉजिकल महत्व हा, वेस्टर्न घाट्सला आपण बायोडायव्हर्सिटी हॉटस्पॉट म्हणतो, त्याचं महत्व कमी होता. आणि मग ह्याच महत्व कमी झालेला ह्या व्यवस्थेक व्हाया म्हणजे तुमच्या फॉरेस्टचं स्टेटस कमी होचो. आणि मग कसला ह्या जंगल काय, कुठला प्राणी असतो तुमच्याकडे, काय माकडा, अरे हेका का तुम्ही जंगल म्हणतात, अरे काढून टाकूया ना, मायनिंगला देऊन टाकूया. ह्यो हत्ती असल्यामुळे ती शान हा, ती एक प्रकार म्हणून या जंगलात तोडू यांची हिंमत नाही ना. ज्या जंगलात हत्ती फिरतात त्या ठिकाणी मायनिंग नाही आणू शकत तुम्ही, त्या ठिकाणी तुम्ही क्रशर नाही आणू शकणार, हत्तीच्या पेरिफेरीमध्ये तुम्ही कुठलंही रेड कॅटेगरी प्रोजेक्ट आणू शकणार नाही. म्हणून आम्ही दाखवत फिरतो की आमच्याकडे ही समृद्धता. म्हणून मी मगाशी म्हटलं की कोल्हापूरचो हत्ती आणि या हत्तीमध्ये फरक आहे. कोल्हापूरचो हत्ती ह्यो तसोही मठात राहावा होतो, आम्ही काय त्याका कमी म्हणलो नाही, पण तो एक प्रकारे त्याच्या नॅचरल हॅबिटॅटमध्ये नाही होतो, हे आपल्या सगळ्यात माहिती आहे. हत्ती स्वतःहून नॅचरल हॅबिटॅटमध्ये, आम्ही त्याका बांधून ठेवलो का, आमच्या खायच्या त्या घरात हा काय तो, त्याका वाटता तसं तो नैसर्गिकरित्या फिरता आणि आमच्या अस्तित्वाच्या आधी त्याचं अस्तित्व आहे ना. आम्ही कोण त्याका तो असा कोण आम्ही सांगणारे आम्ही कोण, आमचं अस्तित्व नसताना तेव्हाही तो असतो आणि आधीही तो असा, आधी अनादी अनंत हा तो. मग तेका आम्ही ठेवणारे कोण ना, ह्याचो विचार लोकांनी करू गो. आणि तेका उचललात का उद्या तुमची कुठली निसर्ग बरोबर उचलतलो, ह्या जर तुमका कळत नसत तर तुमका त्याचा काही तुमका अजून शास्त्र आणि धर्म कळत नाही.
कोकणामध्ये ह्यो हत्तींचो जो काय इतिहास असा, जसं आपण त्या काही दिवसांपूर्वी जेव्हा आपण बोलत होतो की तू माका एक त्याच्याबद्दलची गोष्ट सांगितलं की कोकणात हत्ती कशी येली किंवा मुळात हत्तींचा मायग्रेशन कसं झाला इकडे, तर त्याबद्दल थोडासा सांग की तुझा जा माका सांगितलेलं आहे तुझा.
अगदी बरोबर. मुळात आधी कोकणात काही हजारो वर्षांचे कोकणात हत्तीचे पुरावे असत. त्याच्यातलं सगळ्यात महत्त्वाचे पुरावे म्हणजे कातळशिल्प. तर आपल्याकडे उक्षी नावाचं एक रत्नागिरीत गाव असा आणि अगदी रेडी म्हणून आपल्याकडे इकडे गाव असा गोव्याच्या बॉर्डरवरती. तर कालच आम्ही त्या ठिकाणी गेलेलो, तर रेडीमध्ये समुद्राक लागून एका डोंगरावरती एक कोरलेलो हत्ती असा. म्हणजे विचार करा, जर तो प्राणी हय नाहीच होतो तर आमच्या पूर्वजांनी कोरलो कसो, का टीव्ही होते का, रील होते का, म्हणजे तो प्राणी हैसर होतो म्हणूनच तो आमका दिसलो का भायलो प्राणी आणून आम्ही तो बघून इलेलो काश्मीरात जाऊन तर नाही, कारण त्यावेळी कुठलीही दळणवळणाची साधनं नाही होती आणि सह्याद्री ओलांडून तर आपला माणूस जायच नाही होतो. तर त्याच्यामुळे ह्या कोकणातच तो प्राणी अस्तित्वात होतो. काही गजलक्ष्मीची पाषाणं असत कोकणात, माऊली किंवा गजलक्ष्मी जे का आपण म्हणतो, तर ती इंडिकेटर असा पावसाची आणि नदीची देवता म्हणतो आपण गजलक्ष्मी. तर तिचा जा वाहना किंवा तिचे जे राखणदार असत तर ते म्हणजे हत्ती असत. तर तांबुळी म्हणून एक गाव आहे, परत तिकडे आरोशीत पण मोठा पाषाण असा. आणि त्याचबरोबर आपण गणपती पूजण्याची आपल्याकडे परंपरा, म्हणजे ह्या संस्कृतीतला एक जा आपण ऐतिहासिक महत्त्व सांगतो. आणि दुसरा म्हणजे आपल्याकडे आता नेमको हत्ती दिसलो कधी, तर तिराळीच्या जंगलात साधारण 25 ते 30 वर्षांपूर्वीपासून हत्ती अस्तित्वात होते किंवा असत थंयसर. पण झालं असं की मागच्या काही वर्षांमध्ये ह्या तिराळीच्या ज्यावेळी धरण झालं आणि तिराळीचा धरण झाल्याच्या नंतर इकडे मोठ्या प्रमाणावरती 10 गाव गेले, पाटिये, पाल, पुनर्वसन असं आपला काय सरगवे, आयनोडे असे बरीचशी ती एक 10-12 गावं होती, ती सबमर्ज झाली. आणि त्याच्यानंतर एका त्या तिराळीच्या व्हॅलीमध्ये एक प्रोटेक्टेड एक अशा पद्धतीचा फॉरेस्ट तयार झाला आणि त्या ठिकाणी नंतर हत्ती हत्तींचो अधिवास वाढलो, हत्ती ब्रीड करूक लागले, त्या ठिकाणी हत्तींनी पिलांका जन्म दिले आणि अशा पद्धतीने बरेचसे हत्ती त्या ठिकाणी होते. नंतर मुद्दा असो झालो की या परिसरामध्ये धरण झाल्याच्या नंतर एक मोठी केरळ परप्रांतीयांची रबर आणि अननसाची लॉबी. ह्या लॉबीन काय केलं की हजारो एकर जंगला कॅप्चर केली आणि त्या जंगलांमध्ये त्यांच्यानी रबर लावले, अननसा लावली. आणि हे साले काय करतात की हे आमच्यासारखी अशी बागायती करत नाही, हे त्याका फेन्सिंग करतात आणि संपूर्णपणे इलेक्ट्रिक फेन्सिंग करून टाकलेले. 2000 एकर कोअर रेन फॉरेस्टचो हॅबिटॅट रबरमध्ये कन्वर्ट करून त्याका फेन्सिंग केल्यानंतर हत्ती खातलो काय? आणि मग त्याच्यामुळे हो जो हत्ती होतो तो काही हत्ती त्यांच्यानी मारले पण, म्हणजे लिटरली शॉक लागान मारलेल्या हत्तींचे तरुण भारतमध्ये त्यावेळी काळात बातमी होते. तर त्याच्यानंतर हे सगळे हत्ती जे होते ते डिस्टर्ब झाले, त्यांची कम्युनिटी डिस्टर्ब झाली, कारण हत्ती very much sensitive to environment असा. त्याका हॅबिटॅट लॉस झाल्यानंतर तो थंयना मायग्रेट होता, तो लगेच तिकडनं थोडं पुढे येलो आणि गाडगीळ अहवालाप्रमाणे हो भाग मोस्ट इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये टाकलेलो, पण तो अहवाल मान्य केलो गेलो नाही. दोडामार्गला अजूनही त्यांनी म्हणजे अगदी नोटिफिकेशन केंद्राची इली, अख्ख्या वेस्टर्न घाटची नोटिफिकेशन इली, नेमको दोडामार्ग तालुका प्रत्येक वेळी वगळते आणि दोडामार्गातलं ते तालुके वगळून त्यांच्यानी बरोबर त्याचा हॅबिटॅट लॉस झालो. तो पुढे काय झालं की हत्ती खातलो काय, तो रबरात काय खाऊ नाही शकणार किंवा तुमच्या काजीतही तो काय खाऊ शकणार नाही. मग त्याचा खाणा आणि कोकणी माणसाचा खाणा एक हा, म्हणजे नारळ, त्याच्यानंतर केळी आणि तुमचा भात, हे गोष्टी कोकणामध्ये मोठ्या प्रमाणावरती व्हायचे. ते आता काही लोकच करतात, त्याच्यामुळे त्या बिचारांका त्याचा त्रास होऊ लागलो. त्यांका मी बिचारेच म्हणतले, कारण ते खरोखर सामान्य गरीब शेतकरी असत, त्यांचे त्याच्यावरती जीव गेले त्यांचे आणि त्यांचा पोट त्याच्यावरती हा, पण त्याचा कारण हत्ती नसत, त्या हत्तींका बेघर करणारी सिस्टीम त्याका कारणीभूत होती. तर पुढे आत्ता जो काय तो फिरता या सगळ्या परिसरात, याची मूळ कारण तो तिराळीतनं गेलो, आत्ता मोपाकडनं तो इलो. मोपा म्हणजे माका असं वाटतं की तो प्रत्येक वेळी तुमका सांगता की मोपात काय करून ठेवल्यात, ज्या ठिकाणी तिराळीचं जंगल ठेमता त्याचं इंटरनॅशनल एअरपोर्ट आणि त्या इंटरनॅशनल एअरपोर्टमुळे तिराळी इस्टेट आणि ओरिजिन सारखे प्रकल्प उभे राहिलेले असत. तिराळीसारख्या जंगलामध्ये इस्टेट आणि रिअल इस्टेट लॉबी येलेली आहे. तर ह्या सगळ्याचं सांगत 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 तो आता बांद्याचो परत विकास आमच्या होत असा थंयसर, तर तोही विकास तो बघता. आणि ह्या सगळा ज्या काय हा म्हणजे तो हायवे पर्यंत इलो, तेरेखोल नदीच्या परिसरात आता तो थोडं स्थिरावलो. तर ह्या सगळ्या त्या हत्तीचो इतिहास आहे गेल्या काही वर्षांमधलो.
जो हत्तीचो जन्म इकडेच झालो किंवा ज्या प्राण्याचो जन्म इकडेच झालो तेका आता उचलून त्याचा एक हॅबिटॅटच बदलवणं किंवा तेका एक खंयच्या तरी वेगळ्या झू मध्ये घेऊन जाणं किंवा कुठल्या तरी एका फॅसिलिटीमध्ये घेऊन जाणं, ह्या तुका कितपत योग्य वाटतं? ह्या बरोबर आसा, चूक आसा त्या हत्तीसाठी पण आणि इकोसिस्टमसाठी पण, ह्याच्याबद्दल थोडा सांग.
इकोसिस्टम बद्दल आपण बोललोत मगाशी की हत्तीचं महत्व काय हा, पण मुळात म्हाका सांग की आमी कोकणात वाडलो, आमी कोकणात रावलो, आमकां माशे हयले कशे धरूचे माहिती आसत, आमकां हयची शेती कशी करूची माहिती, आमकां नारळ काडूचे कशे ते आमकां माहिती आसा. म्हणजे आमचा एक प्रकारे ही एक स्टेबल इकोसिस्टम आहा. आमकां उचलून उद्या राजस्थानाच्या वाळवंटात टाकले तर आमी सर्वायव होतलो.
काहीतरी बरं तुम्ही म्हणतात तर का ताय पण एक जंगलच हा, पण जंगला जंगलांमध्ये फरक आहे ना. माझ्या जंगलात खंय काय आता माका माहिती आहे. माझा जसा या घर हा तसा जंगल ह्या हत्तीचा घर हा, त्या जंगलाची त्याका माहिती आहे. आज तो इतके दिवस या सगळ्या आणि हत्तींची एक हत्ती खंय राहूनच नाही, तांकां तिकडे पाणी लागता, तांकां एक स्टेबल इकोसिस्टीम लागता, तांकां खाण्यासाठी एक विशिष्ट प्रकारचे ह्या लागता. तुम्ही ताका थंय घेवन जाण्यापेक्षा कोकणातल्या शेतकऱ्यांका तुम्ही अनुदान द्या, तांकां शेती करूंक लावा. आज कितीतरी जमनी त्या दोडामार्ग आणि सावंतवाडी परिसरामध्ये भात शेती अगदी 20% वरती इलेली आहे. 80% पडीक जमनी असत. लोकांका तुम्ही रेशनचे तांदूळ देऊन लोकांची जी शेती संपवलात ना, उलट त्यांच्या तांदळाक अधिक दर देऊन त्यांका अधिक शेती करूक लावा आणि त्याच्यावरती होऊ दे हत्ती फीड होऊन दे. हजारो कोटी रुपये तुम्ही कार्बन क्रेडिटचे खाऊक बघतासात तिकडे व्यावसायिकांचे, त्यापेक्षा ते कोटी रुपये इकडे घाला. पण तुमका हत्तीक नाही वाचवचो ना, तुमका ह्या जंगलांचं महत्व कमी करूचा, तुमका हत्ती खंय ठेवचो नाही, कारण तुमका हयसर विकास प्रकल्प आणूचे आनी कोकणाचो भकास करूचो. सो मुद्दो ह्यो हा की हत्तीक जर तांकां ठेवचो आसलेलो तर तांकां थंय नेवची गरज नाही होती. आज महाराष्ट्रातला सगळ्यात घनदाट जंगल कोणाकडे हा? तळ कोकणाकडे आसा. ते कितीही जरी तुम्ही ओरडलात तरी आज तिराळी, तेरेखोल आणि म्हादई हे तीन नदी ज्या ठिकाणी होतात ते आमचे सावंतवाडी, दोडामार्ग आणि वेंगुर्ला या तीनही तालुक्यात इतक्या जंगल संपूर्ण महाराष्ट्रात खंयच नाही. हयसून खाली साऊथमध्ये ॲक्च्युअल फॉरेस्ट, रेन फॉरेस्ट चालू होता. तर ह्या सगळ्या जंगलातले प्राणी नेऊन खंयसर तरी गुजरात सारख्या ठिकाणी, म्हणजे इकोसिस्टम ज्याका माहिती आहे त्याच्या लक्षात येत की नॉर्थ इंडिया कसा, साऊथ इंडिया कसा, रायगड, पालघर आणि गुजरातचो वेस्टर्न घाट म्हणजे काय नॉर्दर्न वेस्टर्न घाट्स काय हा आणि सदर्न वेस्टर्न घाट्स काय हा, याची सगळ्याची इकोसिस्टम म्हणजे एक साधो एक मिरगाचो एक किडो असता तो सुद्धा बरोबर एका सीझनला त्या मिरगाच्या पावसाकच येता. किंवा तो जो पावशा नावाचो कॉमन हॉक कुकू नावाचो पक्षी हा तो आता तुका आराडताना दिसाचो नाही, तो काळे ढग झाले काय तो मिरगाच्या पावसाकच आराडता. किंवा बेडके सुद्धा त्या एका विशिष्ट वेळीच येतात. तर म्हाका असं वाटतं की इतके स्मॉल क्लायमेटीक बदल जर ह्यांच्या जगण्यावरती परिणाम करणारे असतील तर आपल्याक तेंचे अख्खे हॅबिटेट चेंज करण्याचो अधिकार दिलो कोणी? आणि मग माणसांका महत्व तुमकां दिवचा मग मग हयल्या माणसांचं म्हणणं हा की रावान दे हत्ती, आमकां आमकां ठीक आहे ना, आमी हत्तीक पोसू शकू, तुम्ही आमकांच अनुदान द्या. पण मुद्दा तुम्ही हयल्या माणसांचो विचार नाही करणार, तुम्ही त्या माणसांचो विचार करत आसात जी माणसां ही एक सिस्टीम घेवन हयसर आमकां लुटूक येतले, तांकां त्रास होतलो ह्या हत्तीचो आणि तुमच्या डेव्हलपमेंटला त्रास होतलो. पण जो माणसान जो हत्ती हाडलो आतां JCB रुपी, तो जेव्हा ओरबाडूक चालू करतलो ही माती कोकणाची, तेव्हा मात्र तेचो त्रास कोणाक होतलो ह्यो विचार आमी करूंक.
पण आता बऱ्याचशा माध्यमांमध्ये किंवा बरेचसे जे एक इंडिपेंडंट पण जे काय पत्रकार असत किंवा हे असत, एक असा एक प्रकारचं प्रमोशन करतो की तो म्हणजे नावच असा दिलं जातं ते का की नुकसान करणारो हत्ती किंवा धुडगूस घालणारो हत्ती, मोठ्या मोठ्या चॅनल्सनी असं हे प्रमोट केलेलं जाते का. ह्या तू आता प्रत्यक्षदर्शी, तू ह्या गावातलो असेल, तुझ्या आजूबाजूच्या गोष्टी तुझ्या कानावर येतात, ह्या बघून तुका ह्या खरंच वाटतं की ह्या जो स्टेटमेंट आहे की धुडगूस घालणारो हत्ती ह्या खरा असा काय?
हे माध्यमां किंवा हे मिडिया कधी धुडगूस घालणाऱ्या आणि नुकसान करणाऱ्या माणसांबद्दल बोलत असतील तर मी त्यांचं म्हणणं ऐकतलं. ह्या माणसांनी कधी दोडामार्गातल्या क्रशरवरती बोललेत का? कळणे मायनिंगवरती बोललेत का? रेडी अख्खो गाव खाऊन टाकलंय मायनिंगवाल्यांनी बोलले? कोकणात 3 हायवे होतात, कोण बोलले? शक्तीपीठ नावाचो अननेसेसरी हायवे असणीय तांबोळीतनं जातोला, जो हत्ती आता त्या भागात फिरता, त्याच्याबद्दल बोलले. सो हे जे बोलतसत ना, हे हेंका कोण हेंचे बोलवते धनी वेगळे. आणि ही जी माध्यमं आहेत ना, ही आजकालची माध्यमं जर खरी असती तर आज आमकां हयसर उपोशणाक बसाची गरज पडली नसती, किंवा आमकां आत्मक्लेश करूची गरज पडली नसती, किंवा ते आमकां कधीही फुटेज दिवचे नाही आमकां माहीत आहा. आमकां कोण बोलवतले आणि कोण बोलवचे नाही ह्याही आमकां माहीत आहा. त्यामुळे आमकां झक मारीत आमचो वेळ घालोवन आमची सगळी कामां बाजूक ठेवन आज आमकां ह्या पर्यावरणाचं काम करूचा लागता, कारण आमचा म्हणणं आम्हीच मांडू शकतो, तो कोणीच मांडू शकणार नाही. बरं, ह्या हत्तीचं म्हणणं, हे आमचं म्हणणं, ही सो कॉल्ड व्यवस्था मांडटली आहे की जी शहरांवरती डिपेंड असलेली लोकं मांडटली काय? त्यांच्या दृष्टी हत्ती काय, त्या ह्याच्यातलो पण हत्ती सारखो, केरळामधलो पण हत्ती सारखो, नंदिनी मठातलो पण हत्ती सारखो आणि केरळ ह्याचो पण हत्ती सारखो. त्यांच्यासाठी हत्ती हत्ती आहे, पण आमच्यासाठी तो राखणदार आणि आमच्या काहीतरी महत्व आहे ना त्याच्यामध्ये. तुमच्यासाठी साप साप आहेत, पण आमच्यासाठी साप म्हणजे देवा. तर ह्या ज्या हा ना, ह्या आमचो आणि तुमचो कॉन्टेक्स्ट वेगळो. त्यामुळे म्हाका असं वाटतं की आज माध्यम आपण बनायची गरज आहे आणि तो आज कोकणातल्या प्रत्येक माणसानं माध्यम बनायचं आणि आपापले प्रश्न, आपापले इशू स्वतः घेऊन यायचे. जसं तू आत्ता एक काम करत सर, अशा पद्धतीने तुम्ही शिकल्या सवरलेल्यांनी फिल्म मेकिंग आणि या गोष्टींनी जी काही मुलं उभी राहतात त्यांच्यानी असे प्रश्न मांडूची गरज आहे. कारण हे कोण भायले लोक येऊन हे आमचे प्रश्न नाही मांडूचे. ते कोकण किती सुंदर आहे आणि त्याच्यावरती मस्त पिक्चर काढून त्याच्यावरती पैसे कमायतील.
ह्या हत्तीचा जा काय आता आपल्याकडे कॉन्फ्लिक्ट म्हणूया, हे लोक कॉन्फ्लिक्ट म्हणतात म्हणून मी तोच शब्द वापरते, कॉन्फ्लिक्ट जा काय चालू असा, ह्याच्यावर तुझ्या दृष्टिकोनातनं काय उपाययोजना करूक होय किंवा काय ह्याच्यावर एक तोडगो काढूक होय?
अगदी बरोबर प्रश्न. आत्ता मूळ आपण प्रश्नाकडे येलेलो, असं नेमकं तोडगो काय काढू गयो, तर ॲज अ स्थानिक म्हणून आणि एन्व्हायरमेंट क्षेत्रात काम करते म्हणून सांगताय की सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे इको सेन्सिटिव्ह झोन्स आत्ताच्या आत्ता इम्प्लिमेंट करूक हवे. साधारण ह्यो जो आमचो सावंतवाडी दोडामार्गचो वाईल्ड लाईफ कॉरिडॉर जेका आमी म्हणतो की तेरेखोल, तिराळी, कर्ली आणि आपलो ह्या म्हादई ह्यो जो बेल्ट हा, ह्यो सेंट्रल वेस्टर्न घाट्सला जोडणारो बेल्ट हा, ह्यो एक वाईल्ड लाईफ मुवमेंट पॅसेज हा. म्हणजे एक हत्ती दांडेलीपासून राधानगरीपर्यंत ट्रॅव्हल करता किंवा एक वाघ ट्रॅव्हल करता, असो ह्यो रूट हा. आणि ह्यो रूट ह्यो कंप्लीट ह्यो ज्यो गावां आसत सगळी ह्यो अगदी मायनिंग बेल्ट पण हा, म्हणजे इकडे खनिजांची आतमध्ये असत जमिनीच्या आतमध्ये. त्यामुळे ह्या भागामध्ये इको सेन्सिटिव्ह झोन जर लागलो तर खंयतरी जंगलतोडीवरती बंधनं निर्माण होतली. त्याच्यानंतर काही अंशी रिअल इस्टेट लॉबी जी काय आज कोकण पर्यटनाच्या नावावरती आतात आतात रिसॉर्ट घालीत घुसले असत त्यांच्यावरती बंधनं होतली आहेत. तर त्याच्यामुळे ह्यो एक प्रकारे प्रोटेक्टेड झोन हो गयो. जमल्यास तिराळी हा जो भाग हा हेका वाईल्ड लाईफचो दर्जा जर देवंक मिळालो, बाजूचो म्हादई वाईल्ड लाईफ कॉरिडॉर झालेलो असा, म्हादई टायगर रिझर्व झाला, हय टायगर रिझर्व हा आणि त्या केंद्रीय गावामध्ये वाघीण पिलांका जन्म दिता. आम्ही स्वतः त्या 7 बाय दाबीलमध्ये एक मेलेली वाघीण आमकां फॉरेस्टवाल्यांका आम्ही थंयसर पाठोवन आम्ही तांकां तेचे फुटेज दिलेले आसात की वाघीण मेलेली 7 बायच्या म्हणजे माऊलीच्या कोंडीत, म्हणजे हेचो अर्थ तो टायगर कॉरिडॉर हा, त्या भागात टायगर हा, टायगर ब्रीड करता, तरी तुम्ही टायगर म्हणत तयार नाही तेका, बिबटो बिबटो काहीतरी म्हणतात तेका. टायगर is a predator ना, आणि जंगलात आमचे बिबट्याचे फोटो लावून ठेवतात, वाघाचे लावचे नाही, कारण वाघ हा म्हणजे तो रिझर्व होता, तर तो रिझर्व करूचो नाही हेंका. तर त्या खंय तरी हेका घेवन प्रोटेक्टेड झोन करणं खूप गरजेचं आसा. आणि मग जसं मी म्हणाले की स्थानिक लोक ज्यांचा नुकसान करत असत त्या लोकांका व्यवस्थित त्याचा मोबदलो मिळणं गरजेचं आसा आणि लोकां त्या नंतर स्वखुशीन तेका फीड करूंक तयार होतीत, कारण तसाही पाऊसही आमच्या शेतीचा नुकसान करताच आसा. क्लायमेट चेंजच्या बदलांमुळे आजकाल शेती करणं अवघड झालेला, माकडही नुकसान करतातच असत. तर त्या पद्धतीन जर असा जर होत रावला, उद्या जर हत्ती गेलो म्हणून का माकडांची समस्या संपायची नाही, तर त्याच्यामुळे ह्या जर स्टेबल जंगल रावला तर त्याच्यावरती एक परमनंट सोल्युशन मिळू शकता. आज मी ज्या इकडे राहतोय, ज्या वाघेरी म्हणून डोंगर असा आणि रिझर्व फॉरेस्ट असल्यामुळे आज बहुतांशी बाकी भागामध्ये सह्याद्री पट्ट्यापेक्षा इकडे ॲनिमल कॉन्फ्लिक्ट कमी असत, कारण एक प्रोटेक्टेड फॉरेस्ट असल्यामुळे. तर म्हाका असं वाटतं की तेचो जास्त गरजेचा फॉरेस्ट प्रोटेक्ट होणं.
ओके. एक तुका शेवटचो प्रश्न ह्या सगळ्या प्रश्नांच्या पलीकडे जाऊन की जर समजा तुका त्या हत्तीशी बोलाची संधी मिळाली असती किंवा तेका तुझी भाषा, तुझी आता भाषा बोलते ती जर समजली असती तर तू तेका काय सांगितलं असतं किंवा त्याच्याशी काय बोललं असतं तू?
खरं तर हत्ती ची भाषा म्हणजे म्हाका वाटतं निसर्गाची भाषा, कारण तेका अल्टिमेटली सगळ्याच माहिती आहे ना. एक हत्ती जितका ट्रॅव्हल करतात, is the kind of a traveller of Sahyadri. आणि त्यांनी जर बघितला, त्यांनी जे गोष्टी आजमावलेत त्याच्या दृष्टीन बदलता कोकण काय हा, किंवा त्याच्या दृष्टीन ह्या ह्या जगाचो अंत आता जवळ इलो की ना, असे क्युरियस काही प्रश्न तेका विचारतले मी. म्हणजे आम्ही तरी मोकळे होऊ एक प्रकारे मेंटली की ह्या सगळ्या आता वाचवचा की नाही हो प्रश्नच हा पुढे जाऊन, कारण आम्ही सातत्याने ह्या बोलत असतो आणि त्याच्यातनं आमचाही फ्रस्ट्रेशन बाहेर निघत असता. आणि म्हाका असं वाटतं की ही ही जी मैत्री आहे ना निसर्गाबरोबर ती करूंक आवडात, की त्याच्या जवळ जाऊन त्याच्याशी बोलणं. आणि जेव्हा आम्ही ह्या प्राण्यांशी बोलाक लागतो, खरं म्हणजे तू खूप इम्पॉर्टंट गोष्ट सांगली, ही कला आमच्या पूर्वजांका होती. पहिले आमचे पूर्वज जे होते ज्यावेळेस कुकारे घालून एकमेकांका बोलत त्यावेळेस तांकां प्राण्यांची भाशा कळा होती आणि त्या भाशेमुळेच तांकां खंयचो प्राणी मारूचो किंवा तो कधी तोही कळा होतो. म्हणजे ते शिकारी करी नाही होते अशें नाही, पण कधी प्राण्या आमच्या माणसांनी कधी वाघाची शिकार करूंक नाही, वाघाचे बारशी केले पण शिकार करूक नाही. तर ह्या ज्या सगळ्या काही गोष्टी असत ना, ते म्हाका वाटतं प्राण्यांची भाषा समजून घेतली. हत्तीची म्हणजे म्हाका वाटतं आता गणरायाचा रूपच असा एक प्रकारे आणि बुद्धीची देवता हा ती. तर तिच्याकडे काय नॉलेज हा इकोसिस्टीमचा. आणि आज आम्ही बुद्धी म्हणजे काय समजतो, मोबाईल वापरू गेलो का बुद्धी, हल्ली बारकी पोरा फोन ओपन केले ना आमका बुद्धी हुशार वाटतं ती स्मार्ट, आणि ताका नावय आसा तिला स्मार्टफोन.
बरोबर. हुशार होते.
अरे तुमकां बुद्धू करच्या साठी काडलेलो आहा तो, ताका तुमी स्मार्टफोन म्हणटात. हे खरो स्मार्ट हा, जे जो निसर्गात जो जो त्याच्याकडे आविष्कार हा तो तो खरो स्मार्ट हा. आणि म्हाका असं वाटतं की एकदा का अशा प्राण्यांशी बोला गेला की माणसांशी आधी पहिला बोलणं बंद करून टाकेल, या आधी पहिला करा. <laughs>